नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ बहीण भावाच्या नात्यात असते. भावाच्या खुशालीचा एक फोन जरी आला तरी आनंदाने सैरभैर होणारी बहीण आजही आपल्याला पाहायला मिळते. म्हणून बहीण भावाचे आपुलकीचे हळुवार भावनांचे प्रेमळ नाते आपण जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जपावे या बंधनास निरामय भावनेने, जसे जपले ज्ञानेशास मुक्ताईने. बहीण भावाच्या प्रेमळ नात्याच्या सर्वांना शुभेच्छा. आयुष्याची दोरी फेक पाठच्या भावाला, आयुष्याची दोरी फेक पाठच्या भावाला, माहेरीचा दीप ग सुखी असू दे विसाव्याला, माहेरीचा दीप ग सुखी असू दे विसाव्याला. औक्ष ग चिंतिते मी हातच्या कंकणाला, औक्ष ग चिंतिते मी हातच्या कंकणाला. अशी ओव्या मी ग गाते बाई पाठीच्या बंधवाला, अशा ओव्या मी ग गाते बाई पाठीच्या बंधवाला.